नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलर पंप योजनेची जिल्ह्यानुसार जी काही लाभार्थ्यांची यादी आहे ती तुमच्या मोबाईलमधून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही तुम्ही स्वतः चेक करू शकता. त्यामुळे या व्हिडिओ तुम्ही तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या जिल्ह्यातील यादी ही कशी डाउनलोड करायची आहे ती आम्ही सांगणार आहे. तर चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लाभार्थ्यांची यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचे आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. इथे आल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र स्टेट स्टेट निवडायचं आहे आणि इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिले असतील, तर महाराष्ट्र मेडा आणि महाराष्ट्र M S E D C L. Maharashtra MEDA अंतर्गत तुम्ही जर अर्ज केला असेल तर मेडा सिलेक्ट करू शकता आणि महावितरण तर्फे तुम्ही जर अर्ज केला असेल तर महावितरण सिलेक्ट करू शकता. ज्या ठिकाणी अर्ज केला आहे तो जिल्हा तुम्ही निवडू शकता. त्यानंतर किती एच पीचा तुम्ही अर्ज केलाय तो ते निवडा आणि त्यानंतर त्यानंतर इयर इन्स्टॉलेशन म्हणजे आता चालू आहे दोन हजार चोवीस, ते तुम्ही दोन हजार चोवीस निवडा आणि गो ऑप्शन वरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता त्यांची इन्स्टॉलेशनसाठी प्रोसेस झालेली आहे. त्यांचा अप्लिकेशन नंबर, त्यांचे नाव, फादर नेम, सोलर कोणत्या कंपनीचा आहे, त्यानंतर इयर असेल, कुठे भेटलेला आहे ते, असे सगळी माहिती तुम्हाला टी एच पीचा आहे सर्व माहिती या ठिकाणी दिली जाईल. तसेच खाली जाऊन तुम्ही पेजेस देखील वाढवू शकता आणि ही सगळी माहिती तुम्ही याची यादी एका पी डी एफ स्वरूपात तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. यादी पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला येथे पी डी एफ ऑप्शन सुद्धा दिलेला आहे आणि या पी डी एफ ऑप्शन वरती क्लिक करायचे आणि यादी अशा पद्धतीने तुम्ही डाउनलोड करू शकता. यादीमध्ये आपले नाव सुद्धा आपण पाहू शकता. तर अशा पद्धतीने पी डी एफ मध्ये ही यादी तुम्ही डाउनलोड करा आणि आपले देखील नाव आहे का नाही ते चेक करा, इन्स्टॉलेशन झालेलं आहे की नाही ते चेक करा, सगळी माहिती चेक करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.